नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणूक निकालाला आता अवघे काही तास उरले आहेत. उद्या सकाळी 7च्या ठोक्याला महाराष्ट्रातील 288 ही विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी सुरू होईल आणि दुपारपर्यंत जनतेचा कौल कोणाच्या बाजूने हेही स्पष्ट होईल आणि संध्याकाळपर्यंत सर्व निकाल जाहीर होईल. <clears throat> मी सकाळी सांगितल्याप्रमाणे महायुती 130 ते 35च्या पुढं त्यांना जागा मिळणार नाही, हे आत्ताही मी तेच ठामपणे सांगतो. आणि महाविकास आघाडी 140चा टप्पा गाठू शकणार नाही. त्यामुळं साहजिकच जे <clears throat> 20-25 अपक्ष किंवा छोट्या पक्षाचे उमेदवार निवडून येतील त्यांच्या ह्याच्यावरच महायुती किंवा महाविकास आघाडीला सत्ता स्थापन करावी लागणार, हेही तेवढंच खरं. त्यामुळं आज दिवसभरही महायुती आणि महाविकास आघाडीच्या बैठका सुरू होत्या आणि त्याचबरोबर दोन्ही यांची नेते मंडळी अपक्ष कोण निवडून येतंय, छोट्या पक्षातला कोण निवडून येण्याची शक्यता आहे यांच्याशी सतत संपर्क साधत होते. त्यात त्यांच्या हाती काय लागलं का नाही हे अजून काही स्पष्ट झालेलं नाही, पण ते मग 24 तारखेला दुपारपर्यंत स्पष्ट होईल आणि 26 तारखेपर्यंत कुठल्याही परिस्थितीत दोन्हीपैकी कोणाला तरी सत्ता स्थापन करण्याचा दावा राज्यपालांकडे सादर करावा लागेल, नसता मग काही काळाकरता राज्यात राष्ट्रपती राजवट लागू होऊ शकते. आता या दोन प्रमुख ह्याच्याबरोबर आणखी दोन मोठ्या शक्ती निवडणूक रिंगणात होत्या. एक होती ती <clears throat> परिवर्तन महाशक्ती, ही छत्रपती संभाजीराजे, ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू, राजू शेट्टी यांची आघाडी आणि दुसरी वंचित बहुजन आघाडी. परिवर्तन महाशक्तीचे प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्वेसर्वा असलेले ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांनी तर आमचे 10 ते 15 उमेदवार निवडून येतील असं सांगत काही झालं तरी सत्ता आम्ही ठरवू तीच येणार किंवा आम्हीही सत्ता स्थापन करण्याचा दावा करू, मग आम्हाला महायुती किंवा महाविकास आघाडीही पाठिंबा देऊ, देईल असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. तर इकडं वंचितचे सर्वेसर्वा असलेले प्रकाश आंबेडकर यांनीही ज्याची सत्ता येईल असं आम्हाला वाटेल त्यांच्या पाठीशी आम्ही जाऊ असं त्यांचं म्हणणं आहे. साधारणतः छोट्या पक्षाचे 18 ते 20 आमदार निवडून येणार हे निश्चित आहे आणि 4-5 अपक्षही या निवडणुकीत विजयी होतील. त्या अपक्ष विजयी होणाऱ्या उमेदवारात एक असतील करमाळ्यातून संजय मामा शिंदे, इकडून माढ्यातून त्यांचे पुतणे आणि माजी आमदार बबनराव शिंदे यांचे पुत्र रणजित शिंदे ही दोन नावं निश्चित असणार आहे. त्यामुळं आता सगळ्यांच्या नजरा हे निवडून येणाऱ्या अपक्ष आणि छोट्या पक्षातील उमेदवारावर असणार आहे आणि मग त्यांना एकत्रित करून मग महायुती किंवा महाविकास आघाडीला राज्यपालांकडे सत्ता स्थापनेचा दावा करावा लागणार आहे. एकंदरीत आजच्या स्थितीत पाहता <clears throat> बहुतांश अपक्ष आणि छोटे पक्षाचे येणारे आमदार हे महाविकास आघाडीच्या बाजूने कौल देतील असं वातावरण आहे. कारण भाजप ज्या महायुतीचा प्रमुख भाग आहे तो पक्ष वापरतो आणि फेकून देतो असं सगळ्याच्या याच्या मनावर प्रतिबिंबित झालेलं आहे आणि त्यामुळं त्यांना हे आमदार जमवताना निश्चितच फारच मेहनत घ्यावी लागणार आहे. असो, उद्या सायंकाळनंतर म्हणजे परवा साधारण रविवारी दुपारपर्यंत सरकार कोणाचं स्थापन करण्याचं प्रयत्न सफल झाले आहेत हे आपणाला कळू शकेल. धाराशिव जिल्ह्यातील सुपुत्र खामगाव तालुका धाराशिवचे शाहू पाटोळे यांची काल <clears throat> अमेरिकास्थित प्रसिद्ध अशा नॅशनल पब्लिक रेडिओ NPR या रेडिओनं फोटोशूट मुलाखत. शाहू पाटोळे यांचा मराठीतील अन्न हे अपूर्ण ब्रह्म या पुस्तकाचा इंग्रजीमध्ये दलित किचन्स इन मराठवाडा या नावानं भूषण कोरेगावकर यांनी अनुवाद करून पुस्तक इंग्रजी भाषेत पुस्तक प्रसिद्ध केलं आहे आणि या पुस्तकानं धाराशिव जिल्ह्याचं नाव आणि शाहू पाटोळेंचं पण नाव संपूर्ण जगभर पोचवलं आहे. त्यांच्या कालच्या फोटोशूटमध्ये लेखक शाहू पाटोळे, त्यांच्या आई गुणाबाई पाटोळे, चिरंजीव सृजन आणि NPR रेडिओच्या अमेरिकन असलेल्या माया या तिथं उपस्थित होत्या आणि त्यांनीच शाहू पाटोळे आणि त्यांच्या कुटुंबियाची मुलाखत फोटोशूट केली. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.